इथं बघा आमच्या मोठ्या जाऊ, इथं छान असं सुंदर डेकोरेशन झालेलं. हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingle, Anita Ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. लग्नासाठी आम्ही तिघही जावा छान तयार होत आहोत आणि जाणार आहोत आता हॉलमध्ये. लग्न संध्याकाळचं आहे. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही हळद पाहिली, आज लग्न पाहणार आहात. तर बघू शकतात मी छान अशी नटली आहे, <laughs> तयार झाली आहे आणि मोत्यांचा बराच साज घातलेला आहे. म्हणजे ह्यावेळेस सोन्याचे किंवा गोल्डन गोल्ड म्हणजे ज्वेलरी न घालता मोत्यांची घातली आहे. आणि ही आहे योगिता आणि तिने आज गोल्ड ज्वेलरी घातली आहे, तसेच वैशूने सुद्धा. तर तिघांनी छान अशा काठापदराच्या साड्या नेसल्या आहेत. तयार होऊन चाललो आहोत कारने हॉलवर. आणि इथं बघा आमच्या मोठ्या जाऊ छान अशी वर्कची हेवी वर्कची साडी नेसून अगदी नव्या नवरीसारखे तयार झाले आहेत. भूमी घागरा चोली घालून तयार आहेत. आणि आमच्या इथं गप्पा चालल्या आहेत. तुम्ही सर्वांना मी हाय करत आहोत, तर सर्वांना परत एकदा हाय. तर आमची फॅमिली कुठेही जाओ, गावाला, लग्नाला, कुठेही एकत्रच तुम्हाला दिसणार प्रत्येक व्लॉगमध्ये. तर अशा प्रकारे सगळे इथं बसलो आहोत मस्त आणि वरात आलेली आहे. तर इथं रथावर तुम्हाला नवरी एकटी दिसत असेल बसलेली, पण नवरदेव पण तिच्यासोबतच बसलेला. पण इथं नवरदेवाला त्याच्या मित्राने उतरवलं डान्स करायला. तर इथं जणू परंपराच झाली आहे आमच्याकडे, नवरदेवाला एकदा तरी खाली उतरून त्याला डान्स करायला लावतात स्वतःच्या लग्नामध्ये. पण मजा येते, नवरदेवाची पण हौस फिटते. तर नवरी त्याची वाट बघत आहे कधी तो डान्स करून येईल म्हणून. आणि इथं छान असं सुंदर डेकोरेशन झालेलं आहे स्टेजवर, बघू शकतात. पिंक कलरचे जे पडदे लावलेले आहेत, कर्टन्स आणि फ्लावरचं डेकोरेशन केलेलं आहे. समोर तुम्हाला एक साडी नेसलेले म्हणजे एक पुतळा तुम्हाला दिसेल, तर ती आहे तुळस. आधी बघा तुळस फक्त सिंगल ठेवली जायची, कुंडी सकट, आणि त्यामध्ये नवरीची आई मंगलाष्टक सुरू असताना पाणी सोडायची. पण आता त्या तुळशीला ना खूप छान असं डेकोरेशन करण्याची परंपरा ही गावी सुरू झाली आहे. आम्ही सुद्धा हे पहिल्यांदा पाहिलं, तुळशीला इतक्या छान प्रकारे ते सजवत सजवलेलं होतं त्यांनी. आणि इथे वरातीमध्ये सगळ्यांचा जोश अगदी कायमच आहे. समोर तुम्हाला दिसत असेल स्काय ब्लू कलरची साडी नेसलेली ती माझी भाची सून आहे, तिच्याच भावाचं लग्न आहे. म्हणजे मुलाचे आम्ही दोन्हीकडून सासू लागतो. तर इकडनं माझी मावस दिराची मुलगी जी नवरी आहे आणि तिकडे भाची सुनेचा भाऊ नवरदेव. तर असं नात्यात नातं हे जोडलं गेलं आहे.
छान असं धिंगाणा करत आणि डान्स मस्ती करत ना वरात आता दाराजवळ पोचणार आहे आणि सगळ्यात पहिले मीच तिथं नवरदेवाला ओवाळणार आहे. तर तुम्ही पुढे बघणारच, पण आता यांचा डान्स एकदा बघून घ्या, यांची मस्ती बघून घ्या. गावी ना मुलींच्या लग्नापेक्षा मुलाच्या लग्नामध्ये खरं तर खूप मजा येते. असं वरातमध्ये डान्स करत करत जाण्यात खूपच जास्त मजा येते. पण आता हा आमचा जावईसुद्धा होणार आहे म्हणून आम्ही याच्या वरातमध्ये नाही नाचलो. आणि इथं बघा नवरदेव दाराजवळ आलेला आहे आणि इथं मी त्याला ओवाळत आहे, औक्षण करत आहे आणि गोड तोंड करत आहे, पेढा भरवत आहे. तर इथं त्यांचं स्वागत होत आहे नवरदेवाचं. माझ्यानंतर जे माझे मावसदीर आहेत त्यांच्या फॅमिली मेंबर्स, म्हणजे त्यांच्या फॅमिलीतल्या ज्या महिला आहेत, लेडीज आहेत, त्या बाकीच्यांनी पण ओवाळलं. तर असं मी नवरदेवाचं स्वागत करत आहे औक्षण करून. तर नवरदेव आता औक्षण झाल्यानंतर मग आत येणार आणि नवरीसुद्धा सोबत येणार. तर तुम्ही पुढे बघालच, खूप छान छान म्हणजे लग्नामध्ये आता ह्या नवीन नवीन जे निघाला आहेत ना ते तुम्हाला बघायला मिळेल की गावाकडेही खूप हौशीनं लग्न केलं जाते. खूप अगदी हौस असते सगळ्यांना, आपल्या लग्नामध्ये हे करायचं ते करायचं. शहरातलं लग्न असो किंवा गावातलं, प्रत्येकजण हौशीने करतो. आणि हौशीने म्हणजे बाप जो असतो ना, वडील, आपल्या मुलीच्या सगळ्या इच्छा लग्नामध्ये पूर्ण करतो. तिला जी हौस असेल ती पूर्ण सगळी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. आणि जो नवरदेव आहे ना तो सुद्धा स्वतःच्या सोबत त्याच्या होणाऱ्या बायकोच्या सुद्धा सगळ्या इच्छा तो इथं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. तर चला, नवरदेव नवरी आलेले आहेत, त्यांचं स्वागत होत आहे.
नवरदेव नवरी स्टेजवर आले आहेत आणि मंगलाष्टकसुद्धा सुरू झालेले आहेत. खूप छान पद्धतीने लग्न म्हणजे आटोपलं होतं. खूपच सुंदर आणि सगळ्या काही पद्धतीनुसार लग्न झालेलं होतं. इथं बघू शकतात छान इथं वरमाला त्यांनी एक दुसऱ्यांच्या गळ्यात घातली आहे आणि तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंड किती सुंदर वाटत आहे हे सगळं बघून. तर का नाही कोणा मुलीची इच्छा होणार की आपल्याही लग्नामध्ये असं काही व्हावं. नक्कीच सगळ्यांच्या मनामध्ये अशी इच्छा जागृत होतात. लग्न एकचदा होते तर छान अशा गोष्टी लग्नामध्ये नक्कीच व्हायला पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा कोणाचं काय तर आमचं काय, इथं आम्ही रील्स वगैरे बनवत होतो, थोडा शॉर्ट तुमच्यासोबत शेअर केला आहे. इथं नवरीची बिदाई झालेली आहे सगळ्या काही विधी आटोपल्यानंतर. मधलं मी काही तुमच्यासोबत शेअर केलं नाही कारण आम्हीसुद्धा बिझी होतो. आणि आता काही फोटो शेअर करत आहे, तर हे आहेत हळदीचे काही फोटो, त्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल लग्नाचे फोटो. तर बघा सगळं आमचा ग्रुप, जावा जावा पुतण्या, आम्ही सगळ्यासोबत कधी सेल्फी तर कधी सोबत असे फोटो काढले आहेत. आणि खूप छान बघा आम्ही हळदीच्या दिवशीसुद्धा छान तयार झालो होतो आणि आपापल्या मिस्टरांसोबतसुद्धा मी म्हणजे फोटो काढले होते, काही कॅन्डिड फोटो होते पुतणीने काढलेले. आणि बघा इथं मध्ये नणदबाई आहे, आमच्या नणदबाईसोबत आम्ही फोटो काढले आहेत. मोठ्या नणदबाई थोडा उशिरा आल्या होत्या म्हणून त्यांच्यासोबत फोटो राहून गेले. तर असे सुंदर सुंदर फोटो म्हणजे आम्ही त्या दिवशी काढले. आणि हे आता हळदीचे फोटो आहेत, मी लग्नाचे पुढे बघणारच. सुंदर फोटो काढले होते. आणि आपण नटतो त्यासाठी ना की आपले फोटोही छान आले पाहिजे. लग्नात आपण कोणाचे लग्न असो पण आपण छान दिसले पाहिजे, हे प्रत्येकाचं म्हणजे म्हणणं असतं. प्रत्येक जण त्यासाठीच तयार होतो. आपण असंच उठून लग्नामध्ये जाऊ शकत नाही. तर हे नवरदेव नवरीच्या हौशीसोबत आपलीसुद्धा तयार होण्याची हौस पूर्ण होऊन जाते. तर इथं सासूबाईंचा बी फोटो आहे मोठ्या जावेसोबत. तर असे मस्त फोटो इथं आम्ही शेअर करत आहे. फोटो शेवटपर्यंत सगळे नक्की बघा आमच्या फॅमिलीचे. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा. गावाकडचं लग्न तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, गावाकडच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.